हा आपला दोन नंबरचा बंधारा आहे. हा पूर्णपणे डिटॅचेबल आहे. याच्यामध्ये फाउंडेशनमध्ये बोल्ट आहेत आणि या बोल्टवरती या प्लेट बोल्टिंग होतात. पावसाळ्यामध्ये इथे काही नसतं, जे येणारं सगळं तिथे वाहून जातं, माशांना वरती यायला जागा राहते. आणि पावसाळा संपला, आता आपण तिथे हे दरवाजे त्या फाउंडेशनमध्ये बसवतो, दरवाजे एकमेकांना बोल्टिंग होतात आणि मग इथे साधारण दोन फूट उंचीचा, दोन ते अडीच फूट उंचीचा एक बंधारा तयार होतो. जिथे कट्टा पलीकडे आहे त्या उंचीचा बंधारा तयार होतो. या बाजूला पण त्याला एक रिटर्न कट्टा आहे, साधारण ते छाती एवढं उंच, कमरेच्या वरती थोडं तेवढा तो बंधारा तिथे तयार होतो. या एक एक प्लेट आपण बसवत आणतोय.
थांब थोड्या वेळ.
एक एक प्लेट लावत चाललेलं आहे. हे बंधाऱ्याचे प्लेट्स लावून झाल चाललंय काम. त्याच्या पुढे एक आज्ञा आहे की जो पलीकडच्या बाजूला वायर रोपने अँकर होतो, म्हणजे बंधाऱ्याचे का जे प्लेट्स आहेत त्या नव्वद अंशामध्ये जमिनीवर राहायला पाहिजेत, नाहीतर बंधाऱ्यावरती लोड येऊन बंधारा लिकेज होऊ शकतो. ही वायर रोप असते, वायर रोप या पाईपाला फिक्स होते आणि आतल्या बाजूला खाली अँकरिंगची सोय आहे त्याला केलेली. ते मागे मग पूर्ण सगळं असं पाणी जमा होतं आणि दोन्ही बाजूच्या मातीमध्ये ते मुरत जातं.
हा जो ओढा आहे हा ओढा पश्चिमेकडनं पूर्वेकडे वाहत जातो आणि तो वाहिलेला ओढा शेवटच्या टोकाला एकदम पुढे तिथे पण आपला एक बंधारा असतो. आता हे सगळं दिसतंय हे सगळं मग कंबरभर इथे पाणी जमा होतं आणि दोन्ही काठ एकदम सुंदर बांबूने झाकलेले आहेत. छान पाणी जिरतं आणि बाष्पीभवनाचा वेग कमी होतो. आणि इथे माणसांचा वावर नसल्यामुळे आजूबाजूला येणारे पक्षी, कीटक, सरपटणारे यांना खूप पाणी मिळतं. बंधाऱ्यामध्ये पाणी भरल्यानंतर त्या पाण्याने दाब येऊन प्लेट वाकड्या होऊ नयेत यासाठी असा त्याला बाहेरून असा लोखंडाचे आधार द्यायचं काम चालू आहे. हे जे आधार आहेत त्या आधाराला त्याला आपण टेन्शन देऊ शकतो. स्क्रू आहेत. हा तिथे पायामध्ये साखळामध्ये फिक्स होतो आणि वरती नटनी त्या बोल्टने टाईट होऊन लोड येतो, त्याच्यावरती शेअर होतो. कारण पाण्याला वजन भरपूर असतं, ते पाण्याचं वजन प्लेट वाकू नयेत त्यासाठी करणं आवश्यक असतं. शेवटची प्लेट लावली आहे, त्याचं बोल्टिंग चालू आहे. आता पाणी जमायला सुरुवात होईल. आता ऑलरेडी झालं आहे सुरू थोडं थोडं. उद्या सकाळपर्यंत बहुतेक बंधारा भरेल. आपण बंधारा काल संध्याकाळी सगळ्या प्लेट लावल्या. आज हे सगळा बंधारा पूर्णपणे भरला आहे आणि बंधारा भरून ओव्हरफ्लो होतो, म्हणजे बंधाऱ्याच्या वरनं पाणी जात आहे.
हे एवढं पाणी सगळीकडे जिरल्या आजूबाजूला जिरलं जातं. आपण या बंधाऱ्याचं पाणी उचलत नाही, भूगर्भामध्ये जिरवणं हा एकमेव हेतू आहे याच्यामध्ये. आपण जे बोरमधनं पाणी काढतो त्या बोरमधनं काढलेल्या पाण्याचे रिचार्जिंग दोन तीन पद्धतीने करत असतो. एक म्हणजे हे बंधारे वापर तयार करून त्या बंधाऱ्याच्या माध्यमातून जमिनीत पाणी मुरवणं. दुसरं, शेतामध्ये जे काही बोरवेल आहेत त्याच्यामध्ये सरफेस वॉटर रिचार्जिंग सिस्टीम तयार करणं. आणि तिसरं महत्त्वाचा, शेतात पूर्णपणे सगळीकडे कमीत कमी मशागत केल्यामुळे गांडुळांच्या निर्मितीतनं जमिनीमध्ये पोकळपणा तयार होऊन पडणारा पाऊस सगळा जमिनीत जिरणं. अशा तीन प्रकारे आपण जमिनीत पाणी मुरवतो. आणि जे काय मुरलेलं पाणी आहे ते योग्य पद्धतीने सिंचनासाठी वापरतो. म्हणजे त्याला आपण म्हणतो इफेक्टिव्ह इरिगेशन सिस्टीम. म्हणजे पावसाचं पाणी, जमा झालेलं पाणी, विहिरीतलं बोरमधलं पाणी हे स्प्रिंकलर म्हणजे तुषार सिंचन, ठिबक सिंचन याच्या माध्यमातून वापरणं. आणि ह्या सगळ्यातनं एक परिसंस्थेचं उत्तम पद्धतीने संवर्धन होण्याचा प्रयत्न करणं. बंधारा क्रमांक एक पूर्ण भरला आणि ओव्हरफ्लो होतोय तो. हा पूर्वी आपला पूल होता जायचा. आणि हा बंधारा क्रमांक दोन जो आपण काल बनवला, पूर्ण बसवला म्हणजे. आणि हे भरपूर पाणी, दोन्ही काठाला बांबू आणि जंगल, पाण्याचा खळखळाट, बऱ्यापैकी स्वच्छ पाणी, हे सगळं अनुभवायला मिळतंय, बघायला मिळतंय, करायला मिळतंय. आणि ह्याच्यातनं काही प्रमाणात आपण जे निसर्गाचं शोषण करतोय हे परत देण्याची क्षमता थोडीशी तयार झाली. आणि ते निसर्गाचं देणं निसर्गाला काही प्रमाणात तरी आपण परत करू शकू याचा आनंद वाटला.